आणि आज राहुलभाई पाटील आपल्याला पुसेगाव मैदानात दिसले नाहीत, तर काय कारण दादा?
तर एवढी एक इच्छा पूर्ण झाली आमची, पुसेगावचा गुलाल पडला मला सांगा की आमच्या सगळ्या इच्छा मित्रांनो पूर्ण केल्या असावी आणि 100% तो करणारच.
का? हा. आता आज समजा राहुल दादा नव्हते आज मैदानात, तर लोड आला का जरा नियोजन करताना कसं? तर मित्रांनो, आज आपण आहोत पुसेगाव मैदानात आणि मथुरचा जे सांभाळ करतात, म्हणजे पावसाळ्यामध्ये जो घाटावर असतो मथुर, तेव्हा जे असतात आपले समीर भैया, नीरचे समीर भैया, ते आत्ताच सरपंचपदी निवडणूक झालेली आहे त्यांची आणि त्यांना त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
आणि आज त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत आणि तेजाचं कसं काय आज नियोजन होतं मथुरचं ते पाहणार आहोत. नमस्कार दादा, काय सांगाल आज तेजाबद्दल आणि कसं काय आज त्याचा पळ होता?
नमस्ते नमस्ते. गाडी 33व्या गटात पळाली 5 नंबर तासावर. सरपंच सुभाष मोडक वडकी यांच्या नावावरती गाडी गटाला चांगली पळाली, चांगल्या स्पीडने पळाली गाडी.
हा. आणि त्याचं नियोजन कसं होतं आजचं, काय पैरा कसं?
पायरा 8-15 दिवसापूर्वी आमचा पायरा झाला होता. मी त्या सरपंचाला फोन केला वडकीच्या की पुसेगावचं मैदान आहे, चांगलं हिंदकेसरी मैदान आहे, तिथं आमची गाडी 9-12च्या मैदानाला राहिली होती तेजा आणि त्यांचा लाडक्या.
लाडका
मग ती गाडी आज आम्ही एवढ्या मोठ्या मैदानात पळवायचं ठरवलं आणि गाडी चांगली पळाली, गाडी गटपास चांगल्या अंतराने गटपास केला.
गटपास चांगल्या अंतराने केला तर. आणि दादा, आता नुकत्याच काही दिवसांपूर्वी तुमची सरपंच या पदी निवडणूक झाली, तर काय सांगाल त्याबद्दल, कसं काय?
मागच्या 2.5 वर्षापूर्वीच आमची ग्रामपंचायत इलेक्शन झालं होतं. आदल्या ह्या अडीच आता या 2 तारखेला 2.5 वर्ष पूर्ण झालेली. मग ह्या 2.5 ह्या 2 तारखेपासून मी सरपंच होणार होतो. मग 2 तारखेला सर्व ग्रामस्थांनी मिळून एक मताने मला सरपंचपदी निवडून दिलं.
तेजाबद्दल काय सांगाल दादा, म्हणजे तेजा घरच्या गायचं आहे का कसं काय?
नाही, तेजा पण माळशिरसमधून गमा वाघमोडे जो आता आम्ही सुंदर घेतलेला निंबाळकर सरांना दिला, त्याच मालकापासून हा तेज आणला आम्ही.
हा हा, म्हणजे निंबाळकर सरांनी आता सुंदर घेतला त्यांच्याच मालकापासून.
सुंदर आम्हीच घेतलेला, आम्ही घेऊन सुंदर निंबाळकर सरांना दिला, त्याच मालकापासून पहिल्यांदा आम्ही हा तेज आणला.
हा हा, तेजाची खरेदी कितीची होती तरी?
तेजाची खरेदी आपली 2,75,000 रुपयाची होती.
2,75,000ची. आणि आज तो आता इतकं नाव करतोय, काय सांगाल दादा?
हो, नाव करतो बैल बिंजोडला तर जबरदस्त पळतो गाडीवर आतून.
हा,
आणि महत्वाचं म्हणजे जे भारतात सगळ्यात मोठं मैदान झालं रुस्तुम हिंद केसरीचं, चंद्रदादा पाटलांचं बाळवणीला, तिथं रुस्तुम हिंद केसरी किताबाचा मानकरी ठरला.
म्हणजे तेव्हा गुलालात होता तो तेजा, भारीच बघा.
हो.
तेव्हा पहिरा कोणासोबत होता?
आमच्या गिरजा संघ होता आदईच्या, आशिष पाटलाच्या गिरजा बरोबर.
हो ना. आणि वैभव शेठ बद्दल काय सांगाल तुम्ही त्यांचे?
वैभव शेट बद्दल सांगायचं म्हणलं तर इतका म्हणजे बैलांना इतका जीव लावणं म्हणजे जीवापाड, म्हणजे सख्या भावाला जसं आपण जीव लावतो तसं जीवापाड बैलांना प्रेम लावून बैल दोन्ही पण बैल सांभाळतात, मथुर तेजा दोन्ही पण बैल.
हो, आणि आज कुठच्याही मैदानात जायचं म्हणलं तर तुम्हाला मी प्रत्येक अड्ड्यात जेव्हा बघतो तेव्हा तुमचे सहकारी मित्रपरिवार जो असतो तो तुमच्या सोबत असतो, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
कसं आहे, एक प्रकारची टीम लागते, टीम वर्क लागतो. टीम वर्क असल्याशिवाय हे होत नाही, कारण की खाली सुट्टीला पण पोरं लागतात, वरती करताना पोरं लागतात, तिथं पाणी करताना प्रत्येक ठिकाणी म्हणजे जी आपली टीम आहे ती टीम भक्कम पाहिजे, सर्वात महत्वाचं.
पोरं लागतात. हा. तुम्ही बघू शकता हा संपूर्ण त्यांचा मित्र परिवार आहे संपूर्ण. या पुढे या तुम्ही ते.
भास्कर बोलतोय मी, बघायला आलो इकडे.
हा, इकडे या.
दिसताय का तुम्ही?
कोणत्या बैलाचा फॅन तुम्ही?
तुम्ही ह्याच बैलाचा फॅन आहे मथुर ना?
हा, मथुर.
हा, हे कोण आहे?
मथुर पलीकडे आहे. हे काय
तेजा तेजा.
हा, तेजा. ते तेजा बघायसाठी आम्ही आलोय.
हा,
मी बेळूच आहे, कोरेगाव तालुका जिल्हा.
बर, मथुर बद्दल काय म्हणाल? काय मथुर आवडतोय तुम्हाला?
ते आता त्यांचं ती मालक आहे ते का नाही मथुरचं, त्यांचा त्या राहुलभाई पाटील, त्यांचं माझं कधी मोशन म्हणजे, पण आपलं युट्यूबला आम्ही बघतो.
राहुलभाई पाटील. आणि आता आपण तेजाचं बघितलं आणि त्यांनी गटात अतिशय सुंदर असं शर्यत पार पाडलेले आहे आणि त्याला आपण सेमीसाठी शुभेच्छा देऊन आता मथुरची आपण मुलाखत घेऊयात. मित्रांनो, आता आपण पुसेगावात आलेलो आहोत आणि पुसेगावात आपला भारत केसरी मथुर आणि खूप हिंद केसरी मैदानांमध्ये त्याने गुलाल प्राप्त केला यावर्षी या सीझनला आणि बिनजोडचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा आपला महाराष्ट्र किंग मथुर आपल्या समोर आहे. आणि आपले नेरचे समीर भैया, नियोजनाचे बादशाह म्हणले तर गौरव माने आपले आणि शुभम पाटील आपल्यासोबत आहेत आणि त्यांचे खूप सारे मित्र परिवार. तर काय सांगाल आजचं मथुरच्या नियोजनाबद्दल? आपला जो मथुर महाराष्ट्राचा किंग म्हणून ओळखला जातो, काय सांगाल दादा?
मथुरचं नियोजन म्हणजे आमचं एक 2 महिने झालं नियोजन चाललेलं होतं की पुसेगावचं जे सगळ्यात मोठा हिंद केसरीचा मान असलेलं मैदान परमपूज्य सेवागिरी महाराज यांच्या यात्रेनिमित्त त्या मैदानासाठी बैल आम्ही आणणार होतो. मागच्या वर्षी काय कारणास्तव आम्ही बैल मैदानाला आमचा उतरू शकला नव्हता, पण ह्या वर्षी मैदानाला बैल आणायचं ठरलेलं आमचं 2 महिने आधी. मागच्या एक 20-25 दिवसापूर्वी निंबाळकर सरांचा आणि दादांचा फोन झाल्यानंतर पायरा झाला आणि आज गाडी गटाला चांगल्या चांगल्या स्पीडनं पळाली.
जरी निंबाळकर सरांनी पायरा सांगितलेला होता तेव्हा, पण नंतर ते असेही म्हणालेले की फिक्स नाही, पण त्यांनी आपल्या पब्लिकला दिशाभूल केलेली होती की पायरा सांगायचा नाही कोणाला, असं फिक्स झालेला होता.
हा, पब्लिकची दिशा केली नाही, पण पायरा आमचा आधीच फिक्स झाला होता, कारण की दादांचा एकदा शब्द गेला की गेलाच.
हा
दादांचं कसं असतं, एखाद्या गरीब म्हणजे सरांचा सोडून, सरांचा विषय सोडून एखाद्या गरीब मालकाच्या बैलाला बैल दिला, एकदा दादाचा शब्द गेला की तो गेलाच, मग तिथं काय पण असू दे, त्यांचा बैल पळू नाही तर नाही पळू, दादा बैल पळणार का तर पळणारच त्या बैलाबरोबर.
हा हा. कारण आपण अनेक मैदानांमध्ये बघितलं आहे की मथुरला आपण म्हणजे असं नाही की टॉपच्याच बैलांमध्ये ठेवलेलं आहे, म्हणजे प्रत्येकाच्या गरीबाच्या बैलांना सुद्धा बैल देऊन आपण गुलाल केलेला आहे, बघितलं आहे.
ज्या गरीब लोकांचा बैल पळतो त्याच्याबरोबर 100% मथुर पळणारी 100% पळणार म्हणजे पळणारच.
हा. है ना? आणि आज राहुलभाई पाटील आपल्याला पुसेगाव मैदानात दिसले नाहीत, तर काय कारण दादा?
तर तुमच्यापेक्षा जास्त आम्ही मिस करतोय दादाला, कारण की एवढं मोठं हिंद केसरीचं मैदान असून दादांचा उपवास चालू आहे, उपवास आता सुटणार आहे, त्यामुळे दादा अय्यप्पा स्वामींना केरळला गेलेले आहेत, त्यामुळे दादा काही मैदानासाठी येऊ शकले नाही.
हा, खरंच. हा. तर दादा आज केरळला गेलेत, उपवास त्यांचा चालू होता जो अय्यप्पा स्वामींचा, तो आज सोडण्यासाठी, त्यामुळे आज आपल्याला दादा भेटत नाहीत आणि सर्व मिस करत असतील, कारण त्यांचे तुम्ही फॅन बघू शकता, संपूर्ण आजूबाजूला फॅन आहेत, ते त्यांची वाट बघत आहेत. काय सांगाल दादा, त्यांची फॅन बेस कधी कमी होत नाही?
ही आता जेवढी गर्दी आहे ह्याच्या अजून 50% गर्दी तुम्हाला दिसली असती दादा असते तर.
हा हा, म्हणजे अजून जास्त दिसले असते, म्हणजे जितके मथुरचे फॅन आहेत तेवढे दादांचे सुद्धा फॅन आहेत.
हा, दादांचे पण फॅन
हा. आणि आजचा जो पैरा जो झाला आपल्या सर्जासोबत, त्यांनी गटात अतिशय सुंदर अशी शर्यत पार पाडली. काय सांगाल दादा आजच्या स्पीड बद्दल?
गाडी, कारण की पुसेगावच्या मैदानाला पल्ला असतोय आणि जरा वरचढ मैदान आहे.
वरचढ मैदान आहे.
गाडी आमची माळशिरसच्या मैदानाला एक चांगली पळालेली, पल्ल्याच्या मैदानाला 11 फूट पल्ला होता सरजेची आणि मथुरची.
हा हा.
मग त्या नियोजनात जाऊन आम्ही ह्या पल्ल्यासाठी त्या मैदानाचं दोन्ही बैलांच्या पैराचं नियोजन केलं.
भारी बघा. आणि आजचं जे मैदान आहे पुसेगाव हिंद केसरी, जे मानाचं पहिलं मैदान म्हणून ओळखलं जातं, त्यामध्ये नियोजन करताना आपले जे मुंबईमध्ये असतात ते म्हणजेच गौरव दादा किंवा समीर भैयाही असतात मुंबईमध्ये बिनजोडला. काय सांगाल गौरव दादा, आज नियोजन कसं काय, इतक्या लांब आलात, कधी कधी आलेलात कसं?
काय नाही, पुढचं नाही काय असेल ना नियोजन भैया दादा शिवम करत असतो, वैभव पण असतो. काही वरचं नियोजन असो, खालचं नियोजन असो, मुंबईमधलं बी नियोजन असतं, भैयाला विचारल्याशिवाय आम्ही करत नाही.
नाही ना?
हा,
आणि किती वाजता निघालेत, कसं काय मुंबईला?
आम्ही काल निघलेलो सकाळी 9 वाजता.
काल निघाले है ना?
हा,
भारीच. आणि आजचं फळ बघून काय वाटलं गौरव दादा?
चांगलं वाटलं.
है ना? आणि फॅन तुम्हाला आता भेटतात, म्हणजे मैदानात आल्यावरती आपल्याला बरेच जण असे भेटतात की गौरव दादा तुम्हीच ना मथुर सोबत असतात, तेव्हा काय वाटतं मनाला समाधान?
काय नाही, मनाला चांगलं वाटतं. आम्हाला मथुर मुलं ओळख झाली, दुसरा काय नाही, आम्हाला कोणी विचारलं पण नसतं असं शर्तीमुळे मथुर मुलं एक नंदी मुलं आमची ओळख झाली, दुसरा काय नाही.
हा. महादेवाच्या नंदीमुळे आजची काय ओळख आहे?
म्हणजे एक प्रकारची महाराष्ट्रात आमची ओळख करून दिली ती मथुरने ओळख करून दिली आमची महाराष्ट्रावर.
हा, आहे ना? आणि भैया, आज तुम्ही ज्या सरपंचपदी निवडणूक झालेली आहे तुमची, तेव्हा तुम्हाला म्हणजे बरेच जणांकडून कसं म्हणजे संवाद होतो की तुम्ही मथुर सोबत असतात काय?
एकतर माझ्या गावात माझं वर्चस्व आहे, माझ्या गावातली सर्व मंडळी मला ओळखतात, पण मथुरमुळे आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात जी जी गाव आहेत जिथं बैलगाडी क्षेत्राचा नाद आहे तिथं तिथं मथुरचं नाव आहे आणि मथुरमुळे माझं नाव आहे.
हा, आहे ना?
म्हणजे मथुरने आजपर्यंत जे काही केलंय ते खूप आहे.
खूप खूप म्हणजे आमच्यासाठी आम्ही आयुष्यभर मथुरचं ऋण फेडू शकत नाही इतकं मथुरनं आमच्यासाठी केलेलं आहे.
आणि दादा, अशी काही इच्छा आहे का म्हणजे एखाद्या अजून या मैदानात त्यांनी गुलाल करावा?
100% आम्ही कितीतरी म्हणजे एक मागच्या वर्षीचं मैदान झाल्यापासून ह्या वर्षीच्या मैदानात 100% गुलाल करायचा करायचा ह्या दृष्टिकोनातून सगळं नियोजन करून आलेलो आहे.
हा, म्हणजे पुसेगावची तुमची इच्छा आहे की तेवढं एक पूर्ण करू दे
इच्छा आहे सगळ्यात, हा तेवढी एक इच्छा पूर्ण झाली आमची. पुसेगावचा गुलाल पडला पहिला सांगा की आमच्या सगळ्या इच्छा मथुरनं पूर्ण केल्या असावी आणि 100% तो करेल, करणारच, ही आम्हाला गॅरंटी
का? हा, आहे ना. आणि निंबाळकर सरांबद्दल काय मत आहे तुमचं?
आहे. निंबाळकर सर दिलदार मनाचा माणूस आहे, मोकळ्या मनाचा माणूस आहे, निस्वार्थी माणूस आहे. मनात काही नसतं निंबाळकर सरांच्या, जे बोलतात ते रोखटोकपणे बोलतात. त्यामुळे निंबाळकर सर एक नंबर माणूस आहे.
त्यांचं काही म्हणा, म्हणजे मैदानाचं नियोजन म्हणा, काय चुकत असेल तर डायरेक्ट युट्यूबवर जाऊन.
हो, डायरेक्ट युट्यूबवर मग तेच म्हणतोय ना मी, एकदम स्वच्छ आणि चांगल्या मनाचा माणूस आहे की मनात काही ठेवूनही करत नाही, मन मोकळेपणाने बोलणारा माणूस आहे तो.
हा, आणि आजपर्यंत तुम्ही या ज्या पदावर आता पोहोचलात दादा, त्यामध्ये तुमच्यासोबत खूप सारा मित्रपरिवार म्हणजे जो मथुर प्रेमी आहे ते तुमच्या सोबत होते आणि ते कायम तुमच्या सोबत आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल दादा?
ते आहेत म्हणून तर आम्ही आहे, कारण की जो टीम वर्क असतो, जी सगळी झटणारी मुलं असतात, टीम वर्क असतो, ती टीम असल्यानंतरच आपण काहीतरी पुढे घडवू शकतो.
हा.
मग आपण नुसतंच एकटं नाचून नाही जमत, टीम आमच्या मागे टीम वर्क आहे, सगळ्यांचे एकत्रपणे विचार पडतात, त्यामुळे आजपर्यंत आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो.
आता आज समजा राहुल दादा नव्हते आज मैदानात, तर लोड आला का जरा नियोजन करताना कसं?
लोड तर येतोच, पण दादानी जाताना सांगितलेलं की बिनधास्त काय नियोजन करायचे ते करा, कुठलंही दडपण घेऊ नका.
हा. हा.
आम्हाला चौघांना पण सांगितलेलं, गौरवला, मला, शुभमला, वैभव शेठला, कुठलंही दडपण घेऊ नका, काही करू नका, काय असेल ते बिनधास्त तुमच्या मनाला कसं नियोजन वाटेल तसं करा.
आणि दादांचा फोन आला होता का, म्हणजे गट पास झाला का?
दादांचा शुभमला फोन आला असेल, मला नाही आला, कारण की मी जरा धावपळ होत होतो खाली, कारण गावच्या शेजारचं मैदान असल्यामुळे जरा खूप धावपळ होती माझी इथं.
हा, है ना. दादा, यापुढे आपल्या मथुरची म्हणजे आता सेमी आणि फायनल होणार आहे, त्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि नक्की सर्जा आणि मथुरने गुलाल करावा अशा शुभेच्छा. आणि तुमची जी इच्छा आहे, जी पुसेगावचं मैदान आज जिंकावं त्याने, ती नक्कीच त्याने पूर्ण करावी अशी महादेवाकडे इच्छा आणि खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पा! धन्यवाद.
तर आता वा मागे. आता दादा मागं वा. आता या दादा.
जाऊ जाऊ. हॅलो.